नमस्कार सगळ्यांना, ब्लॉग प्रणिता दत्तू अँड फॅमिलीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता जुलै महिना चालू झालेला आहे, तर मी आलेले आहे आमच्या शेतामध्ये. तर नुकतीच गेल्या महिन्यात पेरणी चालू झाली आणि पेरणी चालू असतानाच नेमका पाऊस चालू होता, त्यामुळं मी व्हिडिओ काय शेअर केलं नाही पेरणीचं. पण पेरणी चालू झाली आणि त्याच्यानंतर मग 15 दिवसांनी असं एक ह्याचं महिनाभर झालेला आहे, आमची मका एवढी उगून आलेली आहे. तर आम्ही टप्प्याटप्प्यानं जी मका आहे, पहिला प्लॉट आहे ते पहिल्यांदा पेरला, 15 दिवस जाऊ दिले आणि नंतर दुसरा प्लॉट पेरला, नंतर 15 दिवस जाऊ दिले, नंतर तिसरा प्लॉट पेरला. तर आम्ही टोटल 4 एकर मका पेरलेली आहे आणि आता एवढी मका आलेली आहे. तर ह्याला कसल्याही प्रकारचं पाणी दिलेलं नाही, म्हणजे बोरचं पाणी, विहिरीतलं पाणी असं दिलेलं नाही. तर एवढी मका आमची पावसावरती आलेली आहे आणि आम्ही पेरणी करतानाच ह्याच्यामध्ये खत टाकून घेतलेलं आहे. आणि सगळीकडे असं पावसाचं वातावरण सुरू झालेलं आहे. तर ढग आलेलं आहेत आणि थोडा थोडा पाऊस पण चालू आहे. तर ही बघा, इथंपर्यंत मी मध्यभागापर्यंत आलेले आहे. थोडी कडेला मका साधारण आलेली आहे. तर ही बघा किती छान आणि किती सुंदर अशी मका आलेली आहे आमची. आणि साईडला थोडीशी पिवळसर झालेली आहे आणि शेणखत टाकल्यामुळं पण इथं अतिशय सुंदर अशी मका आलेली आहे. तर ही बघा आमच्या शेतातील अशी मका आलेली आहे आणि मकामध्ये रानभाज्या पण यायला सुरू झालेल्या आहेत. तुम्ही ह्या भाजीला ओळखता का? ही आहे पात्र्याची भाजी. तर पात्र्याची भाजी कशासाठी खाल्ली जाते? तर आपल्या डोळ्याची दृष्टी कमी झाली किंवा कमी दिसायला लागलं तर ही भाजी खाल्ली जाते आणि चवीलाही सुंदर लागते, म्हणजे खायलाही चविष्ट लागते, त्यासाठी ही भाजी खातात. आणि आपल्या पिढीला माहिती नाही आहे ही भाजी. तर माझ्या मम्मीनं मला सांगितलेलं, त्या दिवसापासून मी खायला सुरू केलेलं आहे. तर आता पावसाळा सगळीकडे सुरू झालेला आहे आणि सगळीकडे हिरवगार दिसत आहे आणि त्यातच एक अतिशय सुंदर शेताचं सौंदर्य असलेला पक्षी म्हणजे मोर पक्षी. तर पुढच्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता, तर दोन असे सुंदर मोर शेतामध्ये फिरत आहेत. तर एक मोर आहे आणि दुसरी लांडोरी आहे. तर मी त्यांच्या जवळजवळ जात आहे आणि ते बघा कसे फास्ट फास्ट त्यांच्या घराकडे पळा लागलेले आहेत. आणि माणसांना बघितलं की जास्त जास्त ते पळायला सुरू करतात. तर थोडंसं मी त्यांच्या जवळ जाते, तुम्हाला मोर आणि लांडोरी दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा मोर आणि लांडोरी. तर असं एक अतिशय सुंदर दृश्य आम्हाला आमच्या शेतामध्ये बघायला भेटतं. तर दिसते सगळ्यांना.
हे बघा मोर आणि दुसरी लांडोर. थोडंसं धुरकट फिकट दिसत आहे, तर मी तसंच व्हिडिओ काढलेला आहे. आता थोडंसं पुढं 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 जात आहेत ते. तर ते इकडं काय येतात तर मका खाण्यासाठी आणि हिरवळीमध्ये त्यांना किडे मुंगे वगैरे सापडतात खायला, त्यासाठी ते इकडे येतात. तर मी आलेले आहे दुसऱ्या प्लॉटमध्ये. तर पहिल्यांदा तिथं अर्ध्या एकराचा प्लॉट होता, तर पहिल्यांदा तो प्लॉट पेरून घेतलेला आहे, आम्ही मका पेरून घेतलेला आहे. आणि इथं आलेलो आहे दुसऱ्या प्लॉटमध्ये. तर बारीक बारीक दिसते इथं मका. तर घरच्याच ट्रॅक्टरने आम्ही ह्या वर्षी मका पेरून घेतलेली आहे. आणि हा आहे दुसरा प्लॉट. आणि इथं बघा तुम्हाला आमच्या शेतातला दुसरा बोर दिसतोय. ह्या बोरला काही जास्ती असं पाणी नाही, पण अर्धा एकर भिजल एवढं ह्याच्यामध्ये पाणी आहे, म्हणून तसं ठेवलंय. जास्ती काही नाही, 200 फूट खोल असेल एवढाच आहे हा बोर. तर असं रानामध्ये पण फिरायला छान वाटतं. आणि माझ्यासोबतच माझे बाबा पण आलेले आहेत. मका कशी आलेली आहे, मकावरती कीड पडलेली आहे का नाही, त्याच्यावरती अजून कोणती फवारणी करावं लागेल, यासाठी बाबा मकाची पाहणी करायला लागलेले आहेत. आणि थोडा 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 पाऊस पण चालू आहे. हे सगळं आभाळ भरून आलेलं आहे. बघा आमच्या इथलं असं पावसाळ्यातलं वातावरण, म्हणजे मका उगवून आल्यानंतरचं हे असं छान वातावरण. आणि ह्याच्यामध्येच पाऊस पडल्यानंतर अशा रानभाज्या ते उगवायला चालू झालेल्या आहेत. माठ, कुंजीर, तांदूळसा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या उगवायला चालू झालेल्या आहेत. आणि आम्ही अशा शेतातूनच अशा रानभाज्या घेऊन, म्हणजे रानातूनच रानभाज्या घेऊन जातो आणि त्या खायलाही खूप चविष्ट असतात. तर इथून अजून एक दुसरा प्लॉट आहे, तो खूप लांब आहे. पाऊस असल्यामुळं तिथंपर्यंत जाता येत नाही, कारण तिथंपर्यंत गेलं तर काय होणार आहे, जास्ती काय होणार नाही, पण माझे मोबाईल, माझे कपडे वगैरे भिजणार आहे ती. तर ही बघा मकाला ड्रीप करण्यासाठी इथं हे केलेलं आहे, ड्रीप आणून टाकलेलं आहे, ड्रीपच्या पायपा. आणि त्या तिथं आमची लिंबाची झाडं आहेत, ती लिंबाची झाडं काढून ठेवलेले आहेत जळणाला. तर माझे बाबा आलेले आहेत फास्ट फास्ट, का आणि कशासाठी, तर आपण चला लवकरच बघूया. तर मका पेरून सगळे झालेलं आहे. आणि हाय की. आणि आमच्या शेतामध्ये अशी लोक म्हणजे बेरड समाजाची लोक आहेत, ते जनावरं वगैरे सोडतात. तर बाबा त्यांच्याकडेच पळत चाललेत. तर चला आपण पण जाऊ त्यांच्याकडे.
त्यात गाठले ते एक तरी माणूस गेलेलं दिसलं. ते मागचं जाऊ द्या, आता गेले ते.
हा?
काय राव
काय बोलताय म्हणजे?
जनावर कुठे बांधले ते? तिकडनं आली ते इकडं, तिकडनं आली ते इकडं.
इकडे चालायचे. मग इकडे कशाला आणले मग इकडे जाणार तुम्ही? रोज सांगा लागतो, रोज तुम्हाला सांगा लागतो, रोज एक दिवस आहे का तुम्ही सांगा तुम्हाला इथं काम जर सोडून तुमच्या मागे द्यायचं का आम्ही? काय जनावर हाणत जनावर. हा जनावर परत दिवशी मी वस्तून बांधणार सांगतो, शेवटचा किती तुम्हाला हे.
अहो काका, आता कुठून आले ते?
आपण काय करता इकडे बाहेर जाण्याची आणि तिकडे तशी तिकडनं एखादं कसं येते रोज कशी असते तिथे.
पडली आहे कोणाची?
नाही मिली होती. आताच मारवाडी काका आणि ते शेजारी जाधव काका त्यांच्यासोबत गाडीवरती आलो. थोडीशी भांडणं झाली आमची आणि आता फायनली घरी पोचलेलो आहे. तर एक छोटीशी जी फुलं बागेतली लागलेली आहे ती दाखवायची आहे. तर ही बघा आमच्या बागेतील अशी सुंदर पिवळी, गुलाबी, बदामी आणि नवीन अजून कसल्या कलरची आहे ती, फिकट पिवळ्या कलरची आणि हा डार्क गुलाबी कलरची अशी किती छान छान फुलपाखरासारखी फुलं आलेले आहेत. आणि इथं घास आहे आमचा लाल कलरचा आणि त्याच्या पाठीमागे हिरवा घास आहे. आणि इकडं आमचा मुक्त गोटा. ही भाजी तुम्हाला माहीत आहे का? दसऱ्यामध्ये आंबाडी आणि धपाटं केलं जातं. तर ती भाजी चं झाड आम्ही इथं लावलेलं आहे. कमीत कमी 2 वर्ष ते टिकतं. तर भैया <clears throat> धार काढायला लागलेला आहे आणि मम्मी पण काम करते. काय काम करायला लागले बघू. आणि आता घरी आलेला आहे आणि आज होता सोमवार आणि सोमवार असल्यामुळं मम्मी इथं भाज्या नीट करायला लागली. शेपूची भाजी आहे, परत तांदूळसा, अजून बरंच काय काय आणले. कडवंचीची भाजी आणलेली आहे, नीट करायला लागली. आणि आमच्या मोठ्या मावशीचा फोन आलेला आहे आणि फोनवर पण बोलत आहे, है ना. तर आजच्या पुरतं एवढंच. उद्या अजून असंच नवीन छान छान व्हिडिओ काढते आणि Blog Pranita Dattu and फॅमिलीमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत. आणि आजचा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा. चला बाय.